नमस्कार मंडळी, चला तर आज आपण आषाढ स्पेशल खमंग कुरकुरीत अशा तिखट कापण्या करूयात. तर यामध्ये इथे मी एक खास पदार्थ टाकलेला आहे, त्यामुळे कापण्या आपल्या छान अशा खुसखुशीत आणि कुरकुरीत बनलेल्या आहेत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. तर सुरुवातीला इथे मी 1 कप गव्हाचं पीठ न चाळता घेतलेलं आहे. तर तुम्ही कोणतीही वाटी किंवा असं कपाने माप घेऊ शकता. आणि जो खास पदार्थ आहे तर ते आहे आपलं हुरड्याचं पीठ. तर त्यामुळे आपल्या कापण्या खूप अशा चविष्ट बनल्या जातात. जर तुमच्याजवळ हुरड्याचं पीठ नसेल तर तुम्ही ज्वारीचं पीठही घेऊ शकता. तर आता पाव कप आपल्याला इथे बेसन पीठ घ्यायचं आहे आणि 4 ते 5 चमचे आपल्याला इथे तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. त्यामुळे छान असं आपल्या कापण्या कुरकुरीत बनल्या जातात आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीने इथे तुम्ही कोणत्याही वाटीनं किंवा असं कपाने माप सेट करून घेऊ शकता. आणि आता या पिठामध्ये आपल्याला 4 ते 5 चमचे कडकडीत तुपाचं किंवा तेलाचं मोहन टाकून घ्यायचं आहे आणि पिठाला छान असं सर्व बाजूनी तेल चोळून घ्यायचं आहे. त्यामुळेच आपल्या कापण्या खुसखुशीत बनल्या जातात. आणि आता वरून 2 ते 3 चमचे तीळ घेतलेले आहेत ते टाकून घेऊयात. 1 चमचा ओवा हाताने असा क्रश करून घ्यायचा, त्यामुळे चव खूप छान येते. आणि आता वरून मसाले टाकून घेऊयात. तर 1 चमचा धनं पावडर आणि 1 ते 1.5 चमचा लाल तिखट टाकायचं आहे. इथे तिखटाचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे. आणि ते मी आता काळी मिरीची पूड घेतलेली आहे पाव चमचा, त्यामुळे चव खूप छान येते. आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि आता मिक्स करून थोडं थोडं पाणी टाकून पीठ आपल्याला छान असं घट्टसर मळून घ्यायचं आहे. पाणी एकदम नाही टाकायचं, नाहीतर काय होतं पीठ आपलं सैलसर बनलं जातं आणि पोळी आपल्याला व्यवस्थित लाटता येत नाही. आणि ते नॉर्मल पाण्यानेच पीठ मळून घ्यायचं आहे, गरम पाणी टाकायची काही गरज पडत नाही. तर या पद्धतीने आपण घट्टसर गोळा मळून घेतलेला आहे. आणि आता थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि झाकण ठेवून आपल्याला 10 ते 15 मिनटं पीठ छान असं भिजवून घ्यायचं आहे. तर आता 10 ते 15 मिनटं झालेली आहेत आणि आता पीठ काढून घेऊया. तर किचन कट्टा स्वच्छ धुवून इथे मी किचन कट्ट्याला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. आणि आता त्यावर हे पीठ छान असं एकजीव करून घेऊयात आणि याचे आपल्याला असं 3 ते 4 गोळे करून घ्यायचे आहेत या पद्धतीने. आणि आता थोडं थोडं पीठ लावून आपल्याला छान अशी पोळी लाटून घ्यायची आहे, चपातीपेक्षा थोडीशी जाडसर, हे पहा, किंवा त्यापेक्षा तुम्ही पातळही लाटू शकता. तर हे पहा, या पद्धतीने मी अशी पोळी लाटून घेतलेली आहे. आणि आता हव्या त्या साईजमध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता. तर इथे मी डायमंड शेपमध्ये असं कापणे कट करून घेतलेले आहेत, हे पहा या पद्धतीने. आणि आता एका ताटामध्ये काढून घ्यायच्या, हव्या त्या आकारामध्ये तुम्ही कापण्या कट करून घेऊ शकता. तर याच पद्धतीने आता सर्व कापण्या आपण अशा करून घेऊयात. अशीच पोळी लाटून घ्यायची, तुम्ही तेलामध्ये लाटली तरी चालेल. तर मी अशी पिठामध्ये लाटून घेतलेली आहे. तर आता तेल गरम करायला ठेवलेलं होतं, तेल आपलं छान असं कडकडीत गरम झालेलं आहे. तर सुरुवातीला गॅस फुल ठेवायचा आणि नंतर बारीक करायचा आपल्याला.
पूर्ण कापण्या टाकून झाले की गॅस मिडियम करायचा आहे आणि आता मिडियम गॅसवर आपल्याला कापण्या छान अशा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. कलर हलकासा चेंज होतो. तर हे पहा, हलकासा कलर चेंज झाला की आता या कापण्या आपण काढून घेऊयात. कलर तुम्ही पाहू शकता, हे पहा. आणि आता याच पद्धतीने सर्व कापण्या तळून घ्यायच्या. हे पहा, आणि सतत मिक्स करत राहायचं आहे आपल्याला. सर्व कापण्या मी याच पद्धतीने तळून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही आवाजही पाहू शकता. तर कापण्या आपल्या किती छान अशा कुरकुरीत बनलेल्या आहेत. हे पहा, तुम्हाला जळूनही दावते. तर छान 7 ते 8 दिवस टिकतात, अजिबात खराब वगैरे होत नाहीत. तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत खूप आवडीने खातात. तर या आषाढ महिन्यामध्ये या कापण्या तुम्ही नक्की ट्राय करा. हो, आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. FB असाल तर फॉलो करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन रेसिपी बरोबर, तोपर्यंत धन्यवाद.